नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आधुनिक ऊस लागवड. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, एकदम एके ठिकाणी दोन तीन चार या प्रकारे पेऱ्या आतरून घेतलेल्या आपण. तर ऊस लावण्याची पद्धत किंवा आपण अंतर मांडलं गेलं तर ह्या दोन सरीमधलं अंतर हे प्रामुख्याने आठ फूट अंतर ठेवलेलं आहे. आणि जे ह्या ज्या दोन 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 पेऱ्या टाकलेल्या एका सरीमध्ये दोन पेऱ्या, इतकं दाट आथरलेलं बघून घेऊ शकता. आणि दोन्हीच्या मधलं अंतर आठ फूट. या प्रकारे ऊसाची लागवड करणं चालू आहे. तर ह्या ऊसाच्या लागवडीमुळं होणारं जे उत्पन्न आहे, हे उत्पन्न ते आपले चार बाई आपण चार फुटावर जो ऊस लावितो त्या ऊसाच्या उत्पन्नापेक्षा हे उत्पन्न भरपूर व जास्त प्रमाणात निघते. त्याच्यामुळं ह्या प्रकारे ऊसाची लागवड करणं चालू आहे. आपण बघू शकता आठ फूट ह्या प्रकारे यानं आतरून घेतलेले. आता दोन दोन कांड्या ह्या दोन दोन पेऱ्या एकाच ठिकाणी दाबून घ्यायच्या आणि पाणी देऊन ऊस दाबून घ्यायचा. तर हे आठ फूट अंतर ठेवण्या ठेवण्याचं एक महत्त्व म्हणजे ऊसामध्ये डायरेक्ट ट्रॅक्टर चालतं, पाळी हो मोगडेन हो, डायरेक्ट ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालतं, काही अडचण नाही आहे. आपण व्यवस्थितरित्या असं त्याच्यामध्ये ट्रॅक्टर हाणता येतं व ऊसाला ज्यावेळेस ऊसाची पूर्णपणे वाढ होते त्यावेळेस ऊसाला हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश भरपूर प्रमाणात मिळतो आणि जे काही खताची मात्रा आहे ही खताची मात्रा ही डबल सरीपेक्षा सिंगल सरीमध्ये जास्त भेटते. त्याच्यामुळे ऊसाची वाढही भरपूर होते आणि उत्पन्नातही वाढ होते. आणि एक प्रयोग म्हणून हा एक आठ फुटावर ऊस लावण्याचा अवलंब आम्ही केलेला आहे की याच्यामध्ये आपल्याला काही बदल दिसणार आहे किंवा मिळेल, याच्यामुळं आपण ह्या प्रकारे लागवड केलेली बघून घेऊ शकता. एकदम असे दाट प्रकारे ऊस आतरून घेतलेला आहे आणि तो एकाच सरीमध्ये आपल्याला दाबायचा आहे. या प्रकारे आपण एक एकर लागवड केलेली. तर आपल्याला ज्यावेळेस उत्पन्न मिळेल त्यावेळेस आपल्याला समोरील समोरच एक उत्पन्नाविषयी एक तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल. तर ते तुम्ही एक वर्षाच्या नंतर आपल्याला तो व्हिडिओ अपलोड करण्यात येईल, तो आपण बघावा व याचे उत्पन्न किती मिळते ते आपण त्याच्यामध्ये सांगू शकतो. तर मित्रांनो बघा, एक आगळी वेगळी पद्धत वापरून आम्ही एक आपली शेती आपली प्रयोगशाळा या माध्यमातून ही ऊसाची लागवड करण्याचा एक संकल्प केला व लागवड ही चालू केली. तर हे आतरून घेतल्यावर आपल्याला हे पूर्ण दाखवलं आपण. तर ह्या प्रकारे मित्रांनो हे सिस्टम बनलेलं आहे. तर याचे उर्वरित माहिती आपल्याला समोरच आपण दाखवणार आहोत. आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.